मित्रांनो, गुजरातमध्ये पेट्रोल जवळजवळ दहा रुपयाने स्वस्त आहे. आणि नीरा जे पितो आपण, नीरा ते ते ताडचं आणि याच्यातून निघतं ती ताडी.
हा नीरा नीरा ती ताड. हा ताडचं. ताडी.
त्यामुळे गुजरातमध्ये गुजराती थाली खाता येत नाही आहे. हा लई डेंजर, हा हलत नाही अजिबात, हलत नाही. आम्ही लगेच सोडून देणार त्याला. मित्रांनो, आला आहे आपला चहा. आमचा जो स्टे होता हॉटेल विसावा आहे, dahanu bordi रोडवरील हॉटेल आहे. रूम्स ठीकठाक आहेत, माणसं चांगली आहे, सर्व्हिस चांगली आहे, थोडी सुधारणा करण्याची गरज आहे त्यांना. ओके, मस्त चहा आलेला आहे. घ्या मॅडम, चहा घ्या. Good morning. मित्रांनो, इथून गुजरातचं बॉर्डर आहे साधारण अठरा ते वीस किलोमीटर. आजचा प्लॅन आहे पहिले bordi ला जावं. bordi आपल्या महाराष्ट्रातच येतं, मला वाटतं शेवटचं गाव आहे bordi. गुजरातमध्ये पेट्रोल भरायला जाणार आहे आम्ही, कारण गुजरातमधल्या पेट्रोलच्या रेटमध्ये आणि महाराष्ट्रातल्या पेट्रोल रे रेटमध्ये जवळपास दहा रुपयाचं अंतर आहे. कर सरळ. मित्रांनो, हा आहे dahanu bordi रोड आणि आम्ही आता bordi च्या दिशेने चाललो आहे. तुम्ही बघू शकता किती छान इथं ही झाडं आहे. लोक फॅमिली घेऊन आलेले आहे, तिथं त्यांचं एन्जॉयमेंट चालू आहे. आणि आम्ही जातोय आता bordi च्या दिशेने. वाव मित्रांनो, आज holi आहे ना, तर इथं सगळे मस्त कलर खेळताय पोरं आणि महिला. हम्म हे आहे घोलवड गाव, bordi च्या अलीकडं दोन किलोमीटर अलीकडे. अतिशय सुंदर असं हे गाव आहे. इथं सगळे पारंपरिक घर आहे अजून. वाह, काय घर आहे ना.
घोलवड स्टेशन म्हणजे तर रेल्वे येते. हा bordi बीच. काय करतो? नको ना, बस ना, बस ना, नको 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 नको. झाई, हे झाई जे गाव आहे ना, हे शेवटचं गाव आहे महाराष्ट्रातलं. आणि हे आहे bordi. हे पण छोटंसं गाव आहे पण अतिशय सुंदर आहे. इथले घरे घरं वगैरे एकदम मस्त आहे. खारिया तलाव म्हणजे खारा तलाव असेल मराठी. मित्रांनो, थोड्या वेळात आपण गुजरातमध्ये एंट्री करणार आहोत आणि गुजरातची पण काही संस्कृती असेल तर ती तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेल. हे चिक्कूची झाडं आहे मित्रांनो. bordi हे गाव इथल्या चिक्कूसाठी खूप प्रसिद्ध आहे. आता आपण मला वाटतं आता सीझन सुरू पण आहे चिक्कूचा, तर चिक्कू नक्की घ्यायचा प्रयत्न करू आपण. हे काय महाराष्ट्र शासन, घोलवड पोलीस ठाणे, जिल्हा palghar. मित्रांनो, ऑफिशियली आम्ही गुजरातमध्ये एंट्री मारली आहे आणि गुजरातमध्ये आलेला हा जो रोड आहे हा थोडासा असा वाईट झालेला आहे. आणि हे गुजरातचं महाराष्ट्र बाउंड्रीच्या दिशेनेचं पहिलं गाव आहे आणि समोर मला वाटतं चेकपोस्ट पण आहे. ठीक आहे, ते इथं आहे ninety one point thirty four. मित्रांनो, गुजरातमध्ये पेट्रोल जवळजवळ दहा रुपयाने स्वस्त आहे आणि खास तो फायदा घेण्यासाठी आम्ही दहा किलोमीटरचा दहा किलोमीटर आलो असेल आपण. पण बॉर्डरवरचे लोक, तुम्हाला मराठी गुजराती सगळं आलं पाहिजे. आम्हाला तर नाही येत गुजराती.
ओके, तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे उमरगा स्टेशन रोडला आ, आराम हॉटेलला गुजराती थाली खाण्यासाठी आलो होतो. पण जसं महाराष्ट्रात आहे तसं इथं आम्हाला नैराश्य प्राप्त झालं. इथं आम्हाला गुजराती थाली भेटलीच नाही, शेवटी पंजाबी थाली घ्यावी लागली. त्यामुळे गुजरातमध्ये गुजराती थाली खाता येत नाही आहे, याच्या इतकं वाईट काय. इथं दोन मुलांनी अडवलं आहे आम्हाला, म्हणजे आम्हाला म्हणजे सगळ्यांनाच अडवतं ते. ते म्हणताय holi आहे म्हणून आम्हाला पैसे द्या. मी त्यांना पैसे देतोय, हरकत नाही, लहान मुलं आहे, माझ्या मुलीच्या वयाचेच आहे. क्या करेगा मगर पैसे का? खेलेगा ना, खाएगा कुछ तो भी. और दू क्या नाम है तेरा? आशीष. केवल. ओके, bordi जाएगा ना ये रास्ता? bordi जाएगा ना ये रास्ता? फिर इधर से भी रास्ता है ना bordi? काचा है ना? है, जान देना खराब, मगर है ना अच्छा, कोई दूसरा कोई प्रॉब्लम नहीं ना? और कोई रुकाएगा नहीं ना मेरे को? <laughs> काय आहे? काय आहे?
गोवा.
हा
गोवा.
काय आहे?
गोवा.
फडगोवा
नाही.
म्हणजे
म्हणजे म्हणजे पैसे दे.
म्हणजे पैसे देऊ का बरं?
कशासाठी? इनाना घोडा खाणं कमावलं होते.
हा,
घे जा. धर ना निर्वट.
कोणतो फोटो काढत आहे खाना देऊन कंप्लेंट देते.
काय नाही, काय म्हणजे ते सांगते बरोबर.
आई बाप फोटो.
प्रत्येक सणाला घेता का हे?
हा.
हा,
कुठं हा काय दोनदा हा काय?
क्या करेगा पैसे का? ये ले.
यांना जोडीदार कमी वाटत, तिकडे जास्त आहे रे बा.
ते आता पुढं मोठी गँग आहे, चालू करा आता.
हा.
अजून किती काय माहिती बाई.
हा ना.
हा लई डेंजर, हा हालत नाही, अजिबात हालत नाही.
नाही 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 नाही.
काय करणार पण तू या पैसे? हा काय करणार पैशांचं? काय करणार सांग की.
अरे बोल ना. हा, करू बंद करू.
चलो बाय बाय. हां थांब ना, ते मडके दिसल्यावर घेऊ.
ह्या झाडाला जे मडके लावलेले, झाडांना मडके लावलेले, ते कसले मडके?
हा हा ताडी काढतात.
हे ताडीचे झाड आहे का?
हा, ताडीचं
पण ताडीचं ते ताटगोळ्याचं ते झाड असतं ते.
ते ते दुसरं त्याला ताड म्हणतो, याला खजोरी.
हा हा हे खजुरी.
हा
आणि ताडी जी आपण आपल्याला मिळते दारू, ती याच्यातूनच निघते.
हा हा, सफेद नाही राहतो सफेद.
हा,
हा, त्याच्यातून निघतो.
आणि नीरा जे पितो आपण नीरा, ते ते ताडचं, आणि याच्यातून निघतं ती ताडी.
हा, निरा निरा ती ताड. हा, ताडचं ताडी.
आणि ही डायरेक्ट प्यायची असते का?
हा, डायरेक्ट पियाची असतो.
हा,
चढते काही.
हा हा, ह्या जाम चढतो.
मग चढते का म्हणजे <laughs> जाम चढतं. चल
जा चाल.
चला बाय Bye bye.
ठीक आहे.
आपले बोरीगाव bordi.
बोर्डीमध्ये का?
हा, ते ते सगळे आपले वाडी तिकूचच dahanu पर्यंत.
हां हां, चल.
चाल.
अरे तुम्ही वाजवत होते म्हणून मी घेत होतो शूटिंग. हा, पुढे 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 पुढे. हा मित्रांनो, तर आम्ही उम उमरगाला गेलो होतो जेवण्यासाठी. गुजराती थाळी गुजराती थाळी काही भेटली नाही, पण मग येताना थोडंसं ऑफ ऑफ रोडने येऊ म्हटलं तर थोडंसं वेगळ्या रूटने, ज्या रूटने गेलो होतो त्या रूटने परत नव्हतं जायचं बोर्डीला. त्यामुळे ह्या गावागावातून आलो तर इथं छान अशी डोंगर रांग आहे आणि सुंदर असा एक छोटासा घाट आहे.
हे बघा ना, फुलं किती
एकदम मस्त वातावरण, छान जंगल आहे. आणि हे जे पिवळे पिवळे फुलं आहे यांनी एकदम बहर आणलेला आहे. सगळं जंगल असं पिवळसर लालसर मस्त दिसतंय. केम छो, मजामा छो.
माझ्या माछो.
आणि इथं मध्येच गुजरात चालू होतं, मध्येच महाराष्ट्र चालू होतं, मजा आहे.
मित्रांनो, समोर आहे आपल्याला जो दिसतोय तो bordi बीच आहे आणि आता वाजले दुपारचे दोन, त्यामुळे आम्ही थोडं वेळ सावलीतच बसणार आहे, बीचवर नंतर जाणार आहे. अतिशय सुंदर वातावरण आहे. वैशालीनी लय शायनिंगमध्ये एक प्लेट हे सगळं घेतलं, त्यात एक कैरी, काकडी, ते स्टार फ्रूट आणि बोरं असं सगळं घेतलं. पन्नास रुपये डिश आहे, पण ती खायला ती एवढी ओव्हरलोड झाली, खूप आली पन्नास रुपये. बघा मित्रांनो, किती सुंदर असं हे. आम्ही एक्झॅक्टली bordi आणि dahanu च्या मधोमध असलेला हा चिखली ब्रिज आहे, बीच आहे. तर आम्ही चिखली चिखला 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 चिखली नाही चिखलाला आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे वातावरण हे. हा दाखव ना इकडे, इकडे झाडांमध्ये दाखव. किती मच्छीमारांनी जाळं टाकले. स्टॉप केलं. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे इथं बीचवर. आता ॲक्च्युली हे ओटी आलेली आहे समुद्राला, पण तरीही इथलं जे वातावरण आहे अतिशय अप्रतिम. तुम्ही बघू शकता. वाह, कैसा लग रहा है? हाँ हाँ,
बहुत ही अच्छा.
खुश है ना तू?
सागर किनारे दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है, सागर किनारे. का बरं तुझ्या एक तरह कभी कभी आंचल में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो तो यार नजर वो आए. अतिशय सुंदर असं हे किती असंख्य जीव असतील आहे ना समुद्रामध्ये. एवढे जर इथं म्हणजे संपलेले दिसत आहे आपल्याला, आतमध्ये किती असतील.
ए तू टाक रनिंग रनिंग रनिंग.
हा रनिंग काय?
इथं एक भाऊ भेटले आम्हाला, त्यांच्याकडनं आम्ही आमचा जोडीचा फोटो काढून घेतोय आणि ते कॉपरेट करताय आणि चांगला फोटो काढताय आमच्या दोघांचा. त्याबद्दल भाऊंचा धन्यवाद. हे याच्यात गेला एक.
माती आहे पण.
हा हा खेकडा पकडला हिने. हात खाली नको करू. हा दे सोडून, वाचव त्याला. खाली सोड, खाली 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 सोड, खाली सोड.
थांबा ना, त्याला जीव तर त्याला मी दाबलंय केव्हाच.
आहे जीव आहे त्याच्यात, लय चालक आहे. खेकडा पकडलाय मित्रांनो हिने, लय चालक असतं हे, पण हिने कसं काय पकडला काय माहिती. छोटासा पिल्लू आहे, पण आम्ही काही आम्ही लगेच सोडून देणार त्याला. पडला.
पडला.